हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी संध्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं the Mangal stitching ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन मैत्रिणी आल्या असतील त्यांच्यासाठी मी सांगणार आहे, आपल्या चॅनलवरती बेसिक टू ॲडव्हान्स आरीवर्कचा क्लास घेतला जात आहे, ज्यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये आपण एक एक क्लास घेतलेला आहे. आतापर्यंत पंधरा ते सोळा आपण क्लास आपल्या चॅनलवरती पूर्णपणे कंप्लीट करून घेतलेले आहेत. ज्या कोणी मैत्रिणी नवीन आल्या असतील त्यांनी आपल्या चॅनलवरती पूर्ण व्हिडिओज पाठीमागचे सुद्धा बघायचं आहे, जेणेकरून इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत तुम्हाला व्यवस्थित लक्षात येतील आणि वेगवेगळी माहिती म्हणजेच वेगवेगळं वर्क तुम्हाला एकदम सोप्या साध्या पद्धतीने शिकायला भेटेल. एकदम मोफतमध्ये आपण हा क्लास ठेवलेला आहे, कोणालाही एकही रुपया द्यायची गरज नाही आहे, अगदी फ्रीमध्ये आपला क्लास घेतला जात आहे. तुम्हाला स्वतःचं ब्लाऊजसुद्धा वर्क करता येईल आणि इतराचे सुद्धा ब्लाऊज वर्क करता येईल. ह्या पद्धतीने मी पूर्ण डिटेलमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करत असते. जर तुम्हाला मनापासून हा क्लास करण्याची इच्छा असेल, आवड असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला लाईक करा आणि काही व्हिडिओजमध्ये अडचणी येत असतील तर कमेंट करून नक्कीच विचारत चला, जेणेकरून मी तुमच्या अडचणी ज्या आलेल्या आहेत त्याच्या सॉल्व करण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग व्हिडिओला जास्त वेळ न लावता सुरुवात करूयात. तर आपण व्हिडिओमध्ये काल ह्या पद्धतीचे वर्क बघितलेलं आहे. मी तुम्हाला हे वर्क मी काल दाखवलेलं आहे. हे आपलं पान आहे, जे पानांचं वर्क आहे ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये, मागील व्हिडिओमध्ये शिकलेलं आहे. आणि इथे आपल्याला कॉटन थ्रेडचा यूज करून हा आपण वर्क केलेला आहे. मी अशा पद्धतीचा एक व्हिडिओ, एक पान मी तुम्हाला बनवून दाखवलेला होता, त्याचाच इथे दुसरा सेम ते तोच प्रकार इथे मी बनवून घेतलेला आहे. ह्याच पद्धतीचे आपल्याला पाने तयार करायचे. तुम्ही जे मी क्लासमध्ये शिकवलं जातं ना त्यापेक्षा थोडं अजून जास्त काम करायचं आहे. ह्या पद्धतीने एक पान बनलं की नंतर आणखी दुसरं पान बनवून बघायचं आहे, जेणेकरून वे व्यवस्थित अशी तुमची परफेक्ट अशी प्रॅक्टिस होऊन जाईल. तर आज आपण दुसऱ्याच पद्धतीचं सेम ह्या पद्धतीनेच आपल्याला स्टिच करायचं आहे, पण वेगळ्या शेपमध्ये आपण इथे पान बघणार आहोत. चला तर मग मी तुम्हाला आज तो पानसुद्धा ते पानसुद्धा न इथे बनवायला म्हणजे स्टिच करायला शिकवते. आता मी इथे त्या पानाचा सुद्धा आकार काढून दाखवते. आपल्याला इथे ह्या पद्धतीनेच आकार काढायचा आहे आणि सेंटरमधून एक लाईन ओढून घ्यायचा आहे. आता ह्या पद्धतीने तुम्ही आकार काढून घ्या. मी अजून तुम्हाला जवळून दाखवते. आता आपल्याला ह्याच पानावरती वर्क करायचं आहे. ते कशा पद्धतीने करायचे आपण बघूयात. सुईमध्ये सर्वात आधी आपण अशा प्रकारे एक एक मणी भरून घेऊया. तुम्ही ते एक एक मणी भरलं तरी चालेल किंवा अशा पद्धतीने सुईमध्ये आपल्याला इथे आडवी सुई पकडायचा आहे आणि त्यामध्ये एक एक असे मणी टाकून घ्यायचे. बघू शकता तिथे आपण एक एक मणी जर भरायला गेलोत ना तर आपल्याला जास्त वेळ लागतो आणि अशा पद्धतीने सुई पूर्ण अशी व्यवस्थित अशी अशी केले ना की आपले पूर्ण मणी जे आहेत ना ते सुईमध्ये भरले जातात.
हे पहा, अशा प्रकारचे मणी आपल्याला यामध्ये भरून घ्यायचे. इथे आपल्याला थोडेसे जास्त मणी लाग ह्यासाठी जास्त मणी घ्यावं लागणार आहे. कमी मणी या सुईमध्ये येणार नाहीत. जास्त मणीच असले असतील तरच ते आपले मणी सुईमध्ये व्यवस्थित येतात. आता स्टार्टिंगला इथे आपण अर्ध्या सेंटर जो आहे ना तिथं आपण धागा काढून घेऊया. आता आपण जो काट कॉटनचा थ्रेड घेतलेला आहे हा त्याला एक गाठ मारून घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणे असं बोटाला पेच टाकून घ्यायचा आहे आणि तो धागा खाली टाकून घ्यायचा आहे आणि खालून आपल्याला तो धागा वरती ओवून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने सेंटरवरून तो धागा काढायचा आहे. मग ह्यामध्ये आपल्याला जितके मणी आपल्या शेपवर बसतील ना त्यानुसार इथे टाकायचं आहे. आता इथे आपण मणी टाकून झाल्यानंतर जवळच एक छोटीशी स्टिच देऊन घेऊया. ही आपली छोटीशी स्टिच असणार आहे. मग नंतर आपल्याला इथे खाली यायचं आहे आणि परत इथे आपल्याला एक मणी म्हणजेच एक स्टिच टाकून घ्यायचा आहे. परत दुसरी स्टिच जवळच टाकून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला मणी टाकायचा आहे. कमीच मणी टाकायचा आहे. जेवढे आपण वरती मणी टाकलेला आहोत त्यापेक्षा आपल्याला इथे कमी मणी टाकून घ्यायचा आहे. आता समोर परत स्टिच टाकायचं आहे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण इकडे एक आणि इकडे एक टाकलो होतो, पण आपल्याला आता ह्या साईडला टाकत जायचं आहे. एकाच साईडला पूर्ण मणी आपल्याला इथे टाकत जायचं आहे. एकदम जवळून पूर्ण डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत मी सुईमध्ये परत मणी भरून घेतलेला आहे आणि आता इथे आपल्याला आणखी थोडेसे कमी करून मणी भरायचा आहे. जेवढे मणी आपल्याला इथे शेपवर बसतील तेवढेच मणी आपल्याला इथे टाकायचं आहे.
हे मणी माझे निसटलेत, मी ह्या पद्धतीने एक एक मणी भरून घेते. जर मणी निसटले तर ह्या प्रकारे आपल्याला बोटाने एक एक मणी वरती सुईवरती ओढून घ्यायचा आहे. मणी कशा पद्धतीने भरायचे हे सुद्धा मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता इथून जो टाका आपण मोठा काढलेला आहे तो लगेच खाली आणायचा आहे आणि लगेचच जवळ छोटा टाका काढून घ्यायचा आहे. मग त्यामध्ये मणी सोडायचा आहे. मग लगेच आपल्याला तिथे दुसरा टाका टाकायचा आहे, त्यासमोर आणखी एक दुसरा छोटासा टाका टाकून घ्यायचा आहे. मग तिथून आणखी आपल्याला ह्या पद्धतीने टाका टाकायचा आहे. लगेच तिथं आणखी जवळ एक टाका टाकून घेऊया. मग ह्यामध्ये आपल्याला मणी टाकायचा आहे. जसजसे मणी संपत जातील तसतसं आपल्याला सुईमध्ये आणखी एक्स्ट्राचे मणी घ्यायचं आहे. जेवढ्या मण्यांची आपल्याला इथे गरज वाटते तेवढेच मणी आपल्याला इथे भरून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला इथे व्हिडिओ थोडंसं जरासं स्किप करून दाखवते, जेणेकरून व्हिडिओ आपला जास्त मोठा होणार नाही. मी इथे तुम्हाला एका साईडचं बनवून परत दुसऱ्या साईडचं दाखवते. आता इथे लास्टला मी टाका पॅक करून घेतलेला आहे. एका साईडचे आपण पूर्ण मणी लोड करून घेतलेला आहे. ह्या पद्धतीने आपण मणी लोड करून घेतलेला आहे. आता ह्या साईडला आपण मणी स्टिच करूया. त्यासाठी आपल्याला हाच धागा इथे परत आपल्याला खेचून घ्यायचा आहे. इथे धागा टाकायचा आहे आणि इथून आपल्याला जवळच एक छोटी स्टिच टाकायचा आहे. मग ह्या स्टिचमध्ये आपल्याला अशा प्रकारे मणी टाकायचा आहे.
परत आपल्याला इथे छोटी स्टिच टाकायचं आहे. ह्या साईडला ज्या पद्धतीने आपण केलेलं आहे सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडला करायचं आहे. इथून आपल्याला लगेच खाली यायचं आहे, दुसरा लगेच टाका टाकून घेऊया. पद्धतीने करायचं आहे. एक काम तुम्हाला जमलं की सगळं पुढचं काम हळूहळू जमायला लागतं, काही यामध्ये जास्त अवघड नाही. आता हे मी पूर्ण इथपर्यंत फिल करून घेते. आता हे मी लास्टपर्यंत फिल करून घेतलेलं आहे. आता इथे आपण लॉक करून घेऊया. आपण जे काल पान बनवलेलं आहे ना ते आणि हे आजचं पूर्ण दोन्ही वेगवेगळं आहे. दोन्ही पान हे सेम नाही आहेत. दिसायला जरी तुम्हाला सेम वाटले तरी ते दिसायला तर सेम नाहीतच, बनवायला सुद्धा सेम नाहीत. त्याची बनवायची प्रोसेस वेगवेगळी आहे आणि दिसायला सुद्धा ते थोडासा फरकच आहे दोन्हीमध्ये. तुम्हाला असं वाटायला लागेल की कालचं आणि आजचं हे जे आहे ना तो दोन्ही सेमच पान आहे, परंतु कालचं आणि हे आजचं जे वेगवेगळं पान आहे, दोन्ही एकाच प्रकारचं पान नाही आहे. ह्यामध्ये एका साईडला मणी एकदाच ओवले जातात आणि एका साईडला ओवले जातात. जे आपण काल काम केलं होतं ना ते एका साईडला एक मणी मण्याची लाईन, एका साईडला एक मण्यांची लाईन, अशा पद्धतीने आपण काल काम केलं होतं. आजच्या वे हे स्टिचमध्ये थोडंसं वेगळं आहे. तर इथे आपली ही पोकळी निर्माण होते, त्याला आपण काय करायचंय तर त्याला आपण अशा पद्धतीने हेच मणी जे आहेत ते आपण यूज करून एक लाईन पण टाकू शकतो. ह्यामध्ये तुम्ही सिल्क थ्रेडचा पण यूज करू शकता नॉट देऊन, ते आपण पुढे बघणारच आहोत. पण आता तरी सध्या आपण ह्या पद्धतीचे जे आपले मणी आहेत ना शुगर मणी, त्याचाच वापर करून इथे आपण सेंटरला लाईन टाकणार आहोत. हे आपलं आजचं वेगळंच वर्क आहे. आता इथे आपल्याला दोन तीन लाईन जे आहेत ना ते सोडायचं आहे आणि मग इथे सेंटरवरून हे मणी टाकून घ्यायचं आहे. एक स्टिच टाकायचा आहे, नंतर छोटी स्टिच टाकून घ्यायचं आहे. मग हे मणी अशा पद्धतीने आपण त्यामध्ये सोडायचं आहे.
मी इथे ह्या पद्धतीचे मणी सोडून घेतलेले आहे. आता जितके बसतील तेवढेच ठेवायचं आहे आणि बाकीचं आपल्याला काढून टाकायचं आहे. ह्या प्रकारचा आजचा आपला फुलाचा म्हणजेच पानाचा आकार व्यवस्थित आज पूर्णपणे आपण बनवून घेतलेला आहे. एक्स्ट्राचे मणी वाटत होते मी ते काढलेले आहे, बाजूला काढून घ्यायचं आहे. मग आता इथे छोटी स्टिच टाकायचं आहे. मग लगेच आपल्याला इथे लॉक करून पण घ्यायचं आहे. मी लॉक इथे लगेचच करून घेते, जेणेकरून आपली ही जी पॅक स्टिच आहे ते पूर्णपणे पॅक होऊन जाईल, निघणार नाही. त्यासाठी व्यवस्थितपणे इथे आपल्याला लास्टला पॅक. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारचं पान बघितलेलं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी यापेक्षा काहीतरी नवीनच काम आपल्याला शिकायचं आहे. तर चॅनलवरती नवीन आला चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये काही अडचणी आल्या असतील तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्कीच विचारा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.